यवतमाळ शहरात संविधान चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ काँग्रेसतर्फे सोयाबीन कापूस होळी आंदोलन पार पडलं. काँग्रेस नेते आणि पदाधिकाऱ्यांनी या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारचा निषेध केला. या आंदोलनात यवतमाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब मंगरुळकर उपस्थित होते आणि शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांसाठी ठाम भूमिका त्यांनी यावेळी घेतली. आंदोलनात शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापूस खरेदीत होणाऱ्या अडचणीवर लक्ष वेधलं. नाफेडद्वारा हमीभाव खरेदी अद्याप सुरू न झाल्यामुळे शेतकऱ्यांना बाजारभावात तोटा सहन करावा लागत आहे. तर केंद्र सरकारच्या कापसाच्या आयुतीमुळे देशांतर्गत दर कोसळले आहेत. शेतकऱ्यांना किसान ॲप नोंदणीसाठीही तांत्रिक अडचणी येत आहेत. आंदोलनातून तातडीनं हमीभाव खरेदी सुरू करावी, कापूस आयात थांबवावी आणि ॲपमधील तांत्रिक अडचणी दूर करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.